तुमचं आमच्या गावाला का?
हा सर. येऊ की.
बरं, किती पैसे घेता या रात्रीचे करायचे तमाशाचे कार्यक्रमाचे?
लय लांबलचक बोलला तो.
काही शॉर्टकट मध्ये बोलवलं
अरे अरे अरे, एवढं काय बोलायचे? हा, सरळ बोलायचं. करायचं किती?
काय काय करतो, काय करतो?
अरे वा, तुला काय आपल्याला भाग आहे का नाही? तमाशा फळाची मालकी नाही, तुझ्या म्हणतो करायचे की नाही? साधा सोपं आहे ना. तुमची नाईट किती?
तिकडं. बाई, असं करायचं किती?
कसं करतो?
ए, बापरे, कसं कसं करायचं?
कसं करायचं?
हो, नो, या, या.
तसं करायचं नाही, ते असं करायचं किती?
मग असं करतो आणि नाटक करायचं.
हा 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 हा.
तमाशाची सुपारी होय. सुपारी आम्ही एका कार्यक्रमाचे 1.5 लाख रुपये घेणार.
किती?
1.5 लाख.
तमाशा सुपारी सारखी ती का सामान इकडे काढली?
ए!
1.5 लाख रुपये सुपारी.
1.5 लाख रुपये, 1.5 लाख रुपये.
हा.
तुम्हाला पटलं तर या, नाही तर आमचे पैसे आमच्या खिशात, तुमचा तमाशा तुमच्या घरी.
बरोबर.
तुम्हाला एका रात्रीच्या एका कार्यक्रमाचे 1.75 लाख रुपये देतो.
इथं गु खायला पैसा नाही, 1.75 लाख रुपये कुठून देतो?
बाय किती म्हणली? 1.5 लाख रुपये. अहो, 125 रुपये दिले. ह्याची बायको उचत येते.
खुरपायला खुरपायला 125 रुपये दिले की माझी बायको उसात जाते आणि 22.5 रुपये दिले की याची बहीण पुलाखाली जाते.
रुपये रुपये.
गावडीच्या हाताखाली प्लास्टरचं काम करून सारखं सारखं चालू असते. किती पैसे म्हणा?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. बर, तुम्हाला 1,60,000 रुपये देतो.
चालते की, चालते.
10,000 रुपये जाऊ दे, माय माझ्या तुमचे जाणार नाही.
चालते.
1,60,000 रुपये देतो, पण गावकर जेवण तुमच्याकडे.
गावकऱ्याचं जेवण आमच्याकडे. अहो, मेंदू खराब झाला काय?
हा का?
अहो, गावकरी लोक सप्ते बसवतात, अन्नदान करतात, तमाशा कलावंतांना शिदे वाटतात, शिदे घेतात.
हा
आणि ते म्हणतात गावकऱ्याचं जेवण तमाशा कर.
हो हो.
आम्ही मेकअप करायचा, सामान लावायचं काय, यांचा स्वयंपाक करायचा.
आदल्या दिवशी दोन बाया पुढे पाठवून द्या ना.
अहो, पण असं काय होतं?
हा, आपल्या दोन बाया भागत नाही.
स्वयंपाकाचं स्वयंपाकाचं स्वयंपाकाचं
हे कोणाचं आहे?
ते गावकऱ्यांचे.
काय आणलं?
हे गावकऱ्यांचं जेवण तमासगिरांचं का?
त्याला कारण आहे, ज्या दिवशी तमाशा यात्रा असते ना त्या दिवशी आमच्या बायका असं दारू केलेल्या.
काय? बापरे, रामकृष्ण.
हा, मग
याची बायको दारू पिती आणि याच्या बाबाची पाण्यात राहते.
हा हा.
याची बायको दारू पिती, राज पाण्यात फिरती.
होय.
माझी बायको दारू पिती, तमाशा दारू बसती, बायांना दगडी मारती.
होय.
याची बायको दारू पिती आणि गावात भोंगळी फिरती. आणि काय सांगू बाई, याची बायको इतकी मोठी भोंगळी बाई ती. आणि नुसती भोंगळी का, याची बायको एवढी लेटच भोंगळी होती.
काय भानगड आहे? एकच काय झालं?
त्याच्यामुळे म्हणलं जेवण तुमच्याकडे.
नाही नाही, तुम्ही आम्हाला जेवण द्यायचे आणि वरून सुपारीचे पैसे द्यायचे, सत्कार करायचा आहे आणि मग आमच्याकडे वाटे लावायचे.
मग जेवण आम्ही द्यायचं का?
होय.
बरं, जेवणात तुम्ही टन खाणार का गाभण स्वयंपाक खाणार?
टन काय गाभण काय?
टन म्हणजे मटण आणि गावाचं गाभण स्वयंपाक म्हणजे गावाचं पीठ घ्यायचं, त्यात पुरण कोंबायचं, झाला गाभण स्वयंपाक.
आताशी कुठे श्रावण संपलाय, सगळे मटणावरचे आहेत, मटणावरचे.
मटण मटण खाणार.
मटण खाणार, मटण होय होय.
मग तुम्हाला केस सगळं मोकळून देऊ का?
बरोबर आहे ना?
आमच्याकडे कापणारा माणूस आहे का?
कापणार नाही आमच्याकडे.
नाही. आहे?
हे पोरग 10 मिनिटात मोकळ्या मोकळा करतो.
अख्खा मोकळा मोकळा. काय म्हणताय राव? 10 मिनिटात मुंडक एकीकडे, खांदे एकीकडे, सगळे सगळे.
हा, सगळं सगळं सगळं.
10 मिनिटात बोकडा मोकळा.
हा, सोन्या सोन्या.
यांचा परिचय सोन्या. वा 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 वा.
आता गाव सोन्या म्हणते बाई, आमच्या गावचं सोनंच येते.
बर बर.
सोनं एक नंबर. याचं नाव सोनं अब्दुल कुलकर्णी.
हा
एका तरी जास्त ठेवलाय का मग?
बर, मटण आम्ही देतो. किती माणसं आहे?
70.
70 माणसं.
बाया किती?
हा, बरं, त्याच्या बाया किती?
बाया 16 जणी.
16 जणी.
सोळा तरी बाया, त्यात गाबण्या किती?
हा,
त्याला काय करायचे?
गाभण स्वयंपाक करणारे किती? गाभण नाही, गाभण स्वयंपाक करणारे किती?
स्वयंपाकावाल्या शाकाहारी कोण नाही, सगळे मांसाहारी, सगळे मांसाहारी.
मांसाहारी मटण देतो देतो.
होय वाटेल.
किती माणसं आहे? त्याला पेन आहे ना? मास्तर पेन आहे का? एक नंबर बरं का, आमच्या गावात एक नंबर शिकलेला माणूस आहे. हा, याच्या आईने 7 वर्ष कुठे मास्तर ठेवला होता शिकवायला शिकवायला शिकवायला.
आणि त्याच्या आईचा नवरा माझा बाप होता ना.
हा हा, याच्या आईचं नाव, याच्या आईचं नाव याचा बाप होता
नाही, उलट झालं, उलट झालं,
आणि आमचा बाप याच्या घरी मुक्कामाला होता.
उलट झालं.
किती? हा हा, थांब, कुत्र्याने करू नको.
थांब छो.
किती माणसं आहे?
70.
चला, 70 माणसं बोकड्याचे शुद्ध मटण.
एवढं का?
एवढं कसं काय?
पोटभर खाऊ द्या. कलावंत खातील, आपल्या गावाचं नाव घेतील, आपल्या गावाचं नाव दुसऱ्या गावात जाऊन सांगतील. तुमच्या बापाचं काय चाललंय मी देणार आहे, तुम्ही खा, तुम्ही खा, तुम्ही खा, तुम्ही खा. हा, ज्वारी बाजरी गहू गहू पाता का पाहिजे?
चपात्या चपात्या.
हा, काय म्हणला?
गहू पाहिजे का?
गहू गहू कसे?
पण गावात दोन प्रकार येतात ना, एक कुसळे आणि दुसरे पक्षी.
हा, कोणते देऊ तुम्हाला?
मग कोणते पाहिजे?
कुसल देऊ का?
कुसळे तुमच्या घरी द्या, आम्हाला कन्या सोनं द्या.
बर, कल्याण सोना.
कन्या सोनं.
हा, कल्याण सोने आणा.
ए, कल्याणवरून सोनं नाही आणाय.
हा हा हा, कल्याण सोना गहू. किती माणसं आहे?
70.
70 माणसं. गहू करा अर्धी वाटी.
एवढं
तुम्ही लय हलकट आहे राव, एवढी हलकट क्वालिटी तुमची. अरे कलावंत आहे, सगळ्या रात्री ते जेवतील, सकाळी चहा आणि चपाती खातील, हाजरी आपल्या गावची बंद कोण करतील? तुमच्या बापाचा काय चाललं? मी देणार नाही. तुम्ही खा, तुम्ही खा, तुम्ही खा, तुम्ही खा. अजून काय बोलतील?
बोलते.
हा, किती माणसं आहे?
70.
बाई, बारकाले कोणाची टाळू वगैरे भरायला तेल लागेल ना?
होय, ताने बाळ आहे, दोन तीन आहेत.
दोन तीन आहे.
ए, कोणी काढली ती?
हा,
कोणी काढली?
तुला कुणी कुणी काढलं बघ पहिले. किती माणसं आहे?
70.
70 माणसं.
70.
70 माणसं गोटकर करा. अर्ध मोज.
एवढं खात्यात का रे?
एक काम करा, तुम्ही तिथे जर आहे घाला तमाशा तुम्ही ठरवा.
नाही नाही नाही, नाही, तुम्ही खा.
किती माणसं आहे?
अहो 70.
70.
हा.
अरे कलावंत माणसं आहे, जास्त तेल टाकतील तरी जास्त आहे, पोटभर खातील, आपल्या गावात दुसऱ्या गावाला जाऊन सांगतील तुमच्या बाबाचं काय झालं, मी देणार आहे, तुम्ही खा, तुम्ही खा, तुम्ही खा. अजून काय? हा, तेल मीठ आमचं तुमचं देतो देतो देतो.
आम्हाला तेल, मीठ, मिरची, मसाला सगळं झालं. आमच्यात सरपंच चालत नाही.
मग
गॅसच्या सगळे आहेत, टाके द्या.
गॅसचा नाव नका गॅस आमच्या गावात बंद केला.
का बरं? का बरं?
याची म्हातारी उडल्यापासून बंद केला गॅसचा नाव.
म्हातारी उडली?
उडले म्हणजे गॅस नाही टोटल.
हा ना मग, हा चुकलो होतं ना? नाही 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 99% जळली.
जळली? किती टक्के जळली? हा. हा.
म्हातारी उडली ना.
अरे जळाले बोंबल.
हा, म्हातारी जळाली, गॅस उडला,
कुठं कुठं जळली? हा.
गॅस उडला ना.
गॅस नाही, गॅस मुळे
हा हा, गॅस म्हातारी उडला.
ए, उरलं नाही ना.
माझी माझी लाईन पेटवतो.
आता गॅस कसं काय उडल?
मग तू उड. गॅस कसा काय उडवतो? हा, मग आमच्याकडे नाही गॅस नाही.
हा.
सरपंच सरपंच देतो.
मग चालतंय सरपंच.
हा, किती माणसं आहे?
हा, 70.
70. हिशोब कोणाला चांगला करता येतोय? तुला येतो का हिशोब?
मग हिशोब.
चांगला कर. 70 माणसं आहे, सरपंच द्यायचे. एका माणसाला 7 म्हण,
बर.
तर 70 माणसाला किती?
एका माणसाला 7 मन तर 70 माणसाला किती?
हा
म्हणजे एका माणसाला 7 मन, 70 माणसाला किती?
हा हा.
साती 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 1.5 किलो.
तुझ्या काय हिशोब केला?
गावात गेला होता का होता गावाला? तुला काय अक्कल आहे का? 70 माणसं आहे, एका माणसाला सात सात म्हणे.
अरे एक नंबर आहे तू, एक नंबर.
हा? हा, मला तरी वाटतं 70 माणसं आहे ना तुम्हाला.
एका माणसाला 7 म्हण, तर 70 माणसाला किती?
हा, लागला नाही शेठ 13.5 किलो.
कसा 13.5 किलो झालं नाही तर काय?
अरे अरे, यांना काढून बसवलं.
70 माणसं.
हा,
70 नाही हो, 74 धरा.
मग 74.
74 तुम्ही चौघ.
मग 74 कशाला धरला?
मग 75 पण.
75 झाला ना. तुम्ही माझ्या संग झाला ना.